Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आचार्य फाउंडेशनमध्ये 10 वी, 12 वी नंतरच्या करिअरसाठी मार्गदर्शन सत्र संपन्न. इचलकरंजी येथील आचार्य फाउंडेशनमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. या सत्राला सिद्धांती अकॅडमीचे संस्थापक व मार्गदर्शक शैलेश कोकाटे सर उपस्थित होते. या मार्गदर्शनात 10 वी व 12 वी नंतरच्या विविध स्पर्धा परीक्षा, करिअर निवडीसाठी आवश्यक बाबी, तसेच नीट, जी, NDA परीक्षांची तयारी आणि पोलीस व सैन्य भरती प्रक्रियेची माहिती देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या शंकांचे निरसन करून घेतले व हे सत्र त्यांच्या भविष्यासाठी उपयुक्त ठरले. यावेळी कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष आनंदा खोंद्रे सर, उपाध्यक्षा व संचालिका सौ सीमा खोंद्रे मॅडम यांच्यासह सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ क्रांती आलासे मॅडम यांनी केले, तर आभार शुभम आलासे सर यांनी केले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.